महात्मा गांधी सर्वोदय भवनच्या वतीनं नवभारत निर्माण सगज नागरिकत्व जागर अभियानाची माहिती देण्यात आली आहे. येत्या सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी महात्मा गांधी सर्वोदय भवन या ठिकाणी या अभियानाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथील विविध महाविद्यालयातील वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं प्रतिज्ञा देण्यात येणार आहे. या अभियानाबद्दल सविस्तर माहिती महात्मा गांधी सर्वोदय भवनचे विश्वस्त ज्ञानप्रकाश मोदानी यांनी दिली आहे. पाहुयात.
सर बोला.
येणारा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्रभर सजन सुजान नागरिक अभियान महात्मा गांधी सर्वोदय भवनमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. गेल्या वर्षापासून आम्ही ही चळवळ सुरू केलेली आहे आणि त्याला महाराष्ट्रामध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आहे. ज्या युवकाचे अठरा वर्ष सव्वीस जानेवारीच्या आधी पूर्ण होतात त्यांनी गंभीरपणे आपल्या राष्ट्राच्या उत्थानासाठी, समाजाला अग्रेसर करण्यासाठी भारतीय राज्यघटनेतली जी मूल्य आहे त्याची बांधिलकी त्यांनी प्रतिज्ञापूर्वक घ्यावी आणि नागरिक म्हणून हक्काबरोबर कर्तव्याची जाणीव ठेवून नवराष्ट्र निर्माणासाठी आपली भागीदारी त्यांनी नोंदवावी असा हा नम्र प्रयत्न सुरू आहे. आम्हाला विश्वास आहे की आज महाराष्ट्रात सुरू असलेला हा पूर्ण देशभर पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये जाईल. आणि आपल्या माध्यमातून मी एक गोष्ट सांगू इच्छितो की पुढचं सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस हे प्रजासत्ताकाचा अमृतकाल आहे, तेव्हा या वर्षापासूनच त्याचा प्रारंभ झाला पाहिजे. या सर्वांनी, सर्व शिक्षण संस्था याच्यात सहभागी व्हाव्या असा मी नम्र विनंती करतो. ज्ञानप्रकाश मोदानी, महात्मा गांधी सर्वोदय भवन.